नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसला मोठा धक्का. या बड्या नेत्याचा तडकाफडकी राजीनामा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी आज तडकाफडकी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान सिद्दीकी काँग्रेसचा हात सोडणार असल्याची चर्चा गेल्या काही महिन्यापासून राज्याच्या राजकारणात सुरू होती. एवढंच नाही तर या संदर्भात त्यांनी अजित पवारांची भेट देखील घेतली होती. त्यामुळे निश्चितपणे सिद्दीकी अजित पवार गटात जाणार असं बोललं जात होतं आणि हे सर्व सुरू असताना यामध्येच आता अचानकपणे सिद्दीकी यांनी आपल्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा देत काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. खरं तर गेल्याच महिन्यात माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम करत शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि आता बाबा सिद्दीकी यांच्या रूपात काँग्रेसला हा आणखीन एक दुसरा मोठा धक्का बसला असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान काँग्रेससोबतचा प्रवास थांबवत असल्याबद्दलची माहिती स्वतः बाबा सिद्दीकी यांनी दिली असून मी तरुणपणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सहभागी झालो होतो. तब्बल 48 वर्षाचा दीर्घ आणि महत्त्वाचा हा प्रवास होता. मात्र आज मी तातडीने काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला, म्हणून मी माझ्या प्रवासात सहभागी झालेल्या सर्वांचे आभार मानतो असं म्हणत सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.